पाऊस पडल्याने ना ती हिरवेगार सगळे देव आहे आणि खूप सुंदर वातावरण आहे म्हणजे की. आणि बाबू हे बघा, हितार्थ याचा बड्डे हे बाबू. तर चला आपण चाललेलो आहोत दिगोड्याला. दिगोड्याला मीन्स बर्थडे सेलिब्रेट करायला चाललो आहे. तर माझी तयारी तर झालेली आहे, कारण की मी सिम्पलच असते, कारण की असंच. आणि शर्वरीची मेकअप चालू आहे. आणि तसं पण तुम्ही इंस्टाग्रामला जाऊन माझ्या रील्स बघा, कारण की मी आज लुक केला होता, नारळी पौर्णिमेसाठी कोली लुक केला होता. तर त्यावर मी रील्स खूप छान छान काढलेले आहेत. तर तुम्ही इंस्टाग्रामवर जा, like share comment subscribe, sorry subscribe please this, इंस्टाग्रामला like comment आणि फॉलो करा आणि यूट्यूबला लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब नक्की करा. आणि पुढचा ब्लॉग बघायला विसरू नका. आता किती दिवस मोबाईल हातात घेतलेला नाही, ब्लॉग चालू केलेला नाही, म्हणून मध्ये मध्ये चुकते, समजून घ्या. शर्वरी बघा, अरे अर्धी दिसते. शर्वरीची रेडी तयारी चालू आहे आणि माझी झालेली आहे. तर चला आपण डायरेक्ट. सध्या तर आम्ही आहोत गाडीवर आणि आम्ही चाललेलो आहोत दिगोड्याला. शर्वरी शर्वरी मोबाईल करत. निसर्ग कसला मस्त झालाय, कारण की पाऊस पडल्याने ना ती हिरवेगार झाडं झालेली आहेत. आणि तर चला आता आपण जाऊ दिगोड्याला. पहिली गोष्ट मी आता गावठी भाषा बोलणार आहे, शुद्ध भाषा बोलू आपण केलेलं आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत. तर अरे फुलांची कायला बोलतात शर्वरी बोलते त्याचं पावडर सांगा तिला पावडर. तर चला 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 चला, बघा मस्त आहे ना निसर्ग. तर आता आम्ही चाललोय वडापाव आणायला. वडापाव म्हणजे आम्हाला भूक लागली म्हणून वडापाव आणायला कॅश नाही आणली, स्कॅन करायला लागली. हां, तर आता आम्ही कंट्रोलवर आलो, वडापाव घेऊन झालाय आमचा. तर आता आम्ही कंट्रोलवर आलो, वडापाव झालाय आणि आम्ही आता चाललो, कारण की तर मी तुम्हाला दाखवलं नाही वडापाव घेताना, कारण की आम्ही स्कॅन मारलेलं आहे.
इथे देवलान जायला पाहिजे, आज सोमवार आहे, पाय पडायला.
ओके, स्कॅन म्हणजे जीपे केलेलं आहे, समजून जा. तर जाऊ ना.
मग काय ये रे, सोमवार आहे आज.
पप्पा पप्पा
ये देवलान.
चलो थांबलोय देवलात, कारण की आज दुसरा सोमवार आहे, श्रावणी सोमवार. तर ते चला, तर आता आम्ही आलोय देवलात. तर आता आम्ही पाय पडणार आहोत. पाय पडत पडत तुम्हाला देव पण दाखवतो. चला, ते बघा शनी शिंगणापूर म्हणजे शनिदेव, शनिदेव शर्वरी. ये गजानन महाराज. जा पाय पडत पडत, हा इथून पाय पडत जायचं रे. ते बघा शनी, सॉरी गजानन महाराज, इथं पाय पडत आलो आम्ही. पप्पा जा तुम्ही, पप्पा गेलं. हे बघा स्वामी, स्वामी. तर पुढे साईबाबा आहे. आणि आता आपण पुढे जाणार आहोत. इथं बघा आपले आराध्य दैव श्री छत्रपती शिवाजी महाराज आहेत. हे बघा, वहिनी आहे करा. हे बघा गणू, गणू आहे. इकडे बघा गणपती बाप्पा म्हणजे आमचा गणू, आमचा म्हणजे आपले सगळ्यांचा गणू. तर आता आपण पुढे चला. मी पण दर्शन घेते एकीकडं, असा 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 घेते, कारण की कॅमेरा हाताने त्याच्यामुळे दर्शन घेता नाही येत. तर चला इकडे बघा, ही बघा, हा मा जगदंबा, सगळ्याच नाव. हे बघा देवी आहे इथं. तर शर्वरी मग आता तू पकड, मी पाय पडते.
Okay okay.
चला आता शर्वरी कॅमेरा धरेल आणि मी तुम्हाला म्हणजे पुढे पुढे नेईल, दाखवेल. चला
ओके.
इथं बघा, इथं आपले इकडं माझ्याकडे इथं आपले सर्वांचे भोलेनाथ शिवशंकर आहेत. त्यांचे म्हणजे पूर्ण कोण भक्त
कॉपीराईट भेटल. चला, आज सोमवार आहे ना. जे घे पाया पर पकड. अरे मी नको पाय भरू. धर धर.
नंदी म्हणजे असा काय लोक कसा करतात असा ना, असा असा पकडून, असा पकडून त्याने खालून पेंडी वगैरे असते ना अशी या.
हा हा.
तर तर तिकडच जा. हनुमान, जय हनुमान. आता ये रे मागचं रे.
ओ मागसून नाही बरोबर येतय. फोटो काढते थांब.
स्वामींचं ते काचं.
चला.
बोलताना ना ह्या मम्मी मला बोललेली, आठवण नाही माझ्या आता. हे बघा गप.
मी घातली नवरी. मुठं पप्पा बोललो.
आणि इथं बघा कासव. कंठवलीला म्हणजे हा मंदिर सर्वांना माहीतच आहे की आम्ही आज आहे दुसरा श्रावणी सोमवार आणि इथं खूप म्हणजे इथं सगळे देव आहेत, म्हणजे जे की स्वामी आहेत, साईबाबा आहेत. आता सर्व म्हणजे सगळ्या देवांची नावं नाही घेऊ शकत, पण सगळे देव आहे आणि खूप सुंदर वातावरण आहे. म्हणजे की इथं शांतता खूप आहे, खूप चांगली आहे, जेणेकरून जी निगेटिव्हिटी आहे ना ती आपली निघून जाते, अशी म्हणजे शांतता येते आणि खूप छान वाटतंय की तुम्ही सर्वांनी या आणि एकदा तरी इथे येऊन बघा की किती खूप छान आणि सुंदर असे म्हणजे मंदिर बांधलेलं आहे. आणि इथं तुम्हाला यायचे काही पैसे नाही आहेत, तुम्ही येऊन फक्त दर्शन घेऊन तुम्ही तुमच्या म्हणजे मनासाठी किंवा म्हणजे स्वतःची निगेटिव्हिटी घालवण्यासाठी, मन तृप्त करण्यासाठी तुम्ही येऊ शकता.
फोटो पण अलाउड आहेत.
आणि इथं फोटो पण अलाउड आहेत, म्हणजे तुम्हाला जर स्वामींच्या जवळ फोटो काढायचा असेल तर तुम्ही इथं फोटो काढू शकता. आणि मेन गोष्ट म्हणजे आपले सर्वांचे दैवत जे की म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज पण इथे आहेत, ते मी तुम्हाला दाखवलेले आहेत. आता माझ्या शब्दामध्ये काय मिस्टेक होत असेल तर तुम्ही समजून घ्या, कारण की मी पूर्ण शुद्ध नाही बोलू शकत, कारण की माझी थोडी थोडी भाषा गावठी आहे, त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्या. आणि नक्की इथं भेट द्या आणि खूप छान आहे.
म्हणजे आगरी मीन्स आगरी.
आणि तुम्ही आमच्या ब्लॉगला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. चला बाय बाय. मागचा दाखवता या.
थांब.
आम्ही चाललो आहोत आमच्या शॉपवर. बघा आमचा शॉप कोण आहे. फायनली आम्ही आलेलो आहोत. ऋग्विता, ए ऋग्विता, तोंड बघ कशी बंद करते. गिडी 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 गिडी. आमची मम्मी, आम्ही ब्लॉक करायला गेलो.
लाईट लाव. बॉडीसाठी.
शडवडी
हा काकू आता आली बस. माझा पाणी संपवते मी हातपाय धुवून धुवून. रुबिता.
तर आता आम्ही आहोत शॉपवर. आम्ही आता वाजलेले आहेत 7:30. तर माझी तयारी तर मी आधीपासूनच करून आलेली होती. आता शर्वरीची तयारी बघा. शर्वरीने आधी कपडे वेगळे घातले होते आणि आता कपडे वेगळे घातले. दाखवते मी तुम्हाला. शर्वरीने ड्रेस बघा, ओळखतंय का हा ड्रेस कोणचा आहे? माझा आहे. तर आणि ब्लॉग तर कंटिन्यू राहणार आहे, म्हणजे ब्लॉगवर एंट्री करत आहे. जा शर्वरी, हे बघा. तर मी पण एंट्री करते. चला आता आम्ही वैष्णवी हॉटेलमध्ये काय माहीत. आता आम्ही वैष्णवी हॉटेलमध्ये एंट्री केली, म्हणजे त्यांच्या आतमध्ये. तर आता आम्ही वरती चाललोय. इकडे बघा, तिथून वरती चाललोय. चप्पल काढते आधी. तर चला वरती, मी पण वरती चाललोय. चला इकडे बघा डेकोरेशन, हा बघा डेकोरेशन केलेलं आहे. आणि बाबू हे बघा, हितार्थ याचा बड्डे, हे बाबूचा बड्डे. सुजल, सुजल शरी माझी पण आण मग, सो माझी पण आण.
चप्पल घालून येते ना.
सुजल हायकर.
बर्थडे बॉय छोटा हाय कर. आवनी आवनी ए सुजल का बस तू.
कुठं आलीस तू आता? बड्डेला आलीस?
बर्थडे ला आली ना तिथं.
बाबूच्या बड्डेला आली.
बाबूच्या बर्थडे ला आले. वळखतस तू ये दीदीला? ये दीदीला वळखतस?
चॉकलेट खाऊन दात बघ किरलन.
हा. अरे सुजा मूर्खा दे ना. बायल्या. हे वल्ला.
नको हे बघ वल्ला.
पचका पचका पचका. बाबूचा फोटो शूट चाललाय तिथं आणि आता सगळी माणसं येतात. ऐ.
तर मी आता जेवायला बसलोय. आता
पण कॉपीराईट लागल. ठेव ठेव ठेव.
तर मी आता जेवायला बसलोय. माझ्यासोबत पत्रावली आणि भाकरी आहे. कॉम्बिनेशन काय आहे माहित नाही, कारण की बिर्याणी आहे, व्हेज बिर्याणी आहे आणि वरून त्याच्यासोबत गुलाबजामुन पापड आहे. सो मला काही माहित नाही कॉम्बिनेशन काय आहे. बघू शकता, पापड आलाय. शर्वरी, काय आलाय?
गुलाबजाम.
गुलाबजाम आलाय. गर्दी गर्दी गर्दी. पापड शर्वरीचा आहे आणि यो पापड माझा आहे. यो पापड माझ्या चावरे जेलीन.
अरे मामाने इथे
शर्वरी, काजली खाशील का? का आता मला पण आलंय, मी आता खाते. शर्वरी, बस बस, त्यांना दे. चालली शर्वरी. जेवलीच नाही आवरी तर. शर्वरी मुंडकीत दिसतंय. चला, खाली जेवण झालेलं आहे आता खाली चला. चला. सो आता आम्ही खाली आलो. शर्वरी,
मी सगळं.
शर्वरीची पोरगी. मी आलो शॉपवर आणि आता आम्ही आमचा ब्लॉग इथंच एंड करतो. तुम्ही आमच्या ब्लॉगला लाईक करा, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला, बाय बाय, गुड नाईट.